नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बहव्या च्या फुलांची भाजी बघणार आहोत. ती कशी बनवायची, ही एक रानभाजी आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपल्याला हे फुले तोडून घ्यायची आहे आणि त्याच्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या काढून घ्यायच्या आहे. एक एक पाकळी तोडून अशी वेगळी केली की या पाकळ्या बघा अशा तोडून घ्यायच्या आहे आपल्याला. आता आपण ह्या सगळ्या पाकळ्या एका बाउलमध्ये पाण्यामध्ये छान धुवून घेऊया, म्हणजे त्या स्वच्छ होऊन जाईल. त्यानंतर आपण ह्या वेगळ्या काढून घेऊ आणि आपण एक उभा कांदा छान चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार चिरून घेऊ शकता, कापून घेऊ शकता. त्यानंतर आपण लसणची पेस्ट करून घेणार आहे. आपण ही खलबत्त्यामध्येच करून घेणार आहे, कारण ही एक रानभाजी आहे म्हणून आपण त्या पद्धतीने आज ही भाजी बनवणार आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेतले, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. आता आपण कांदे टाकून घेणार आहे आणि हे छान परतून घेणार आहे. आता आपण कांदे परतून घेतले की त्यानंतर त्यामध्ये आपण लसणची पेस्ट घालणार आहे आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये हळद घालणार आहे चवीनुसार, तिखट, आणि ते छान पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे. आणि आता आपण त्यामध्ये जी पाकळ्या धुवून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहे व ते पण छान परतून घ्यायचे आहे. आणि आता आपण त्याची एक वाफ काढून घेऊ. त्यासाठी आता आपण वाफ काढून घेतलेली आहे. बघा आपल्या पाकळ्या ह्या छान मस्त पैकी शिजलेल्या आहे, म्हणजेच भाजी आपली थोडीफार तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊया. आता आपली भाजी ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तुम्हाला जर ही माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.